सावंत साहेब, सन्माननीय मंत्री भरत शेठ गोगावले साहेब, सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, दत्ताजी सावंत साहेब, संजय पडते, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर व सर्व शिवसैनिक, आजचा मेळावा बघितल्यानंतर खरोखर आनंद होतोय की या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. इथं फक्त जे कार्यकर्ते आलेत ते एका फोनवर आलेत, कोणी कुठच्या गाड्या गेल्या नाहीत, कोणी कोणाला गाड्या दिल्या नाहीत, स्वतः म्हणून नेत्यांना ऐकण्यासाठी आलेत. याच्यामागचं कारण म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक असतील, नगरपालिका निवडणूक असतील, साहेब त्यांना त्यांचा अधिकार पाहिजे म्हणून सगळे इथं आलेले आहेत. आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होता का म्हणे याची काळजी सर्वच आपण स्टेजवर जे नेते मंडळी बसली आहे ती त्यांनी घ्यायची आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आश्वस्त करतो की निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांना जे स्टेजवर बसलेली सर्व नेते मंडळी आहेत ते तुमच्या निश्चित आशा पूर्ण करतील असे मी त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. मागच्या वेळेला सन्माननीय सावंतसाहेब असताना मी माझ्या काही भावना व्यक्त केल्या होत्या, पण त्यांनी आता सांगून टाकले की समोर प्रेसवाले बसले, काहीतरी बातमी होईल असं काय बोलू नको, त्याच्यामुळे थोडं मी आवडतं घेऊनच बोलतोय. येणाऱ्या निवडणुका आपल्याला लढायची आहे, तर आपली लढाई कोणाबरोबर आहे हे सगळ्यांना ठाऊक आहे. त्याच्यामुळे बेसावध राहून ही निवडणूक जिंकता येणार नाही, कारण एका जिल्हा परिषदमध्ये चार चार उमेदवार इच्छुक आहेत, परत आता मित्रपक्ष असल्यामुळे त्यांचे सुद्धा त्या झेडपीमध्ये चार चार उमेदवार असतील, मग ते आठ जणांपैकी एकाला तिकीट मिळेल युती झाली तर, नाहीतर काय विषय वेगळा आहे. त्याच्यामुळे मी काम करू काय नको, मला तिकीट मिळणार की नाही अशी भावना कुठच्या कार्यकर्त्याने ठेवू नये. तिकीट मलाच मिळणार, मीच विजयी होणार या भावनेतनं जे जे इच्छुक असतील त्या त्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करावं. कोणाला तिकीट द्यायचं आहे हे निर्णय नेते घेतील आणि नेत्यांच्या शब्दाबाहेर कोणाला जायचं पण नाही. आणि तुमचे प्रश्न जे असतात कार्यकर्त्यांचे ते आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांकडे सगळेजण मांडत असतात. ते मी साहेबांना सांगू इच्छितो, उदय साहेबांना साहेबांना ते जे संपर्क प्रमुख आहेत आणि संपर्क प्रमुखांना काही गोष्टी या मतदारसंघातल्या माहिती असणं तेवढंच आवश्यक आहे.
तर साहेब, आमची तयारी जी आहे, मी सावंतवाडी विधानसभेबद्दल बोलतोय, इकडचं काम आमचे दत्ताजी सामंत साहेब करतायत दोन मतदारसंघाचं, त्यांनी काही नवीन ते जादूगार असतात तसे काम करतायत, रोज त्यांचे प्रवेश प्रवेश घेत असतात. पण सावंतवाडी मतदारसंघात जर बोलायचं झालं तर साहेब आज आम्ही एक नंबर आहोत. मला वाटत नाही की आपला एवढा सक्षम पक्ष तिकडे दुसरा कोणी आहे. दीपकभाईंचा बारीक बारीक गोष्टींवर लक्ष असतोच. दोन दिवसांनी एक रोज फोन करून दीपकभाई मतदारसंघाबद्दल माझ्याकडनं माहिती घेतच असतात. साहेब, आपली ताकद आहे. आणि आमच्या मतदारसंघात एक गोष्ट खंत वाटते मला की निलेश राणे साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आपल्या मतदारसंघात पण आहेत, पण आम्हाला काही बंधन आहेत, त्यांना आम्ही आपल्याकडे घेऊ शकत नाही. भरपूर कार्यकर्ते आहेत, त्यावर सुद्धा काहीतरी निर्णय व्हावा. कारण आता अशी परिस्थिती झाली माझी तिकडे एक जिल्हा प्रमुख म्हणून की आता ते विषय संजू तू सोडून दे अशा परिस्थितीत तिकडची कार्यकर्ते आलेले आहेत. पण त्यावर सुद्धा आपल्याला लक्ष देणं तेवढंच आवश्यक आहे. सावंत साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की वेंगुर्ला तुमचं मूळ गाव आहे, तिकडची सुद्धा नगर परिषद आहे, सावंतवाडी नगर परिषद आहे आणि सावंतवाडी नगर परिषद ही जिल्ह्यातली मोठी नगर परिषद आहे, सर्वात मोठी नगर परिषद आहे. त्याच्यामुळे आपल्याला आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो. कुडाळ मालवणमध्ये आणि सावंतवाडी मतदारसंघ शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्याच्यामुळे ज्या जागा असतील त्यापैकी साठ टक्के जागा शिंदे शिवसेनेला मिळाव्यात असं मी तुमच्याकडे मागणी करतो. कारण ही आपली ताकद आहे आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणा हा सुद्धा शिवसेनेचाच बसला पाहिजे, कारण आमचे दोन आमदार, त्याच्यामुळे असं कोणी सांगितलं म्हणून असं लुटूपुटू लुटूपुटू करून चालणार नाही. निलेश राणेसारखं आमच्याकडे खंबीर नेतृत्व आहे, त्याच्यामुळे मी ठामपणे सांगू शकतो की येणाऱ्या जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद अध्यक्ष हा शिवसेनेचाच असेल, कारण आमचे दोन आमदार आहेत, म्हणजे आमची ताकद आहे आणि तो असलाच पाहिजे. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो हे दीपकभाई जे उमेदवार देतील ते आम्हाला मान्य असतील आणि ते उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी मी स्वतः घेतो. एकही उमेदवार कुठे पडणार नाही याची काळजी आम्ही निश्चितपणे घेऊ.
कारण सामंत साहेब, मी सोळा वर्ष निलेश राणेंच्या हातीखाली काम केलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे अनेक निवडणुका तालुका प्रमुख असताना म्हणा किंवा युथचा जिल्हाध्यक्ष असताना मी अनेक निवडणुका लढवली. त्याच्यामुळे मला अनुभव आहे आणि निलेश साहेबांना माहिती आहे, जे मी सांगतो तसा मी वागतो. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला जबाबदारी द्या. दीपकभाई आमच्याबरोबर आहेतच. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की दीपकभाई दर दोन दिवसांनी फोन करून काय मला विचारत असतात, संजू काय चाललंय काय. त्याच्यामुळे दीपकभाई सुद्धा बारीक लक्ष ठेवून या सावंतवाडी मतदारसंघावर आहेत. त्याच्यामुळे जास्त काही न बोलता शेवटचं एकच वाक्य सांगतो, साहेब आम्हाला साठ टक्के जागा आमदार असल्यामुळे इथं मिळाल्याच पाहिजे आणि दोन ते दोन ठिकाणी जर साठ टक्के जागा मिळाल्यात तरच आमचा झेडपी अध्यक्ष बसू शकतो. एवढं या ठिकाणी मला सांगायचं आहे. जास्त काही न बोलता इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.